तर भावांनो, आज या ठिकाणी आपण चौघ बसलोय आणि आज चिक्या बाईचा Birthday.
हा. Birthday! Happy birthday bye! Happy birthday bye! Happy birthday bye!
bye चिक्या बाय, पार्टी पाहिजे
धन्यवाद.
चिक्या बाय,
आता.
पार्टी पाहिजे भाऊ.
संध्याकाळी फिक्स फिक्स.
संध्याकाळी फिक्स पार्टी आहे आपली.
संध्याकाळी असते का पार्टी?
संध्याकाळी काय?
ए, संध्याकाळी का पार्टी?
आता पाहिजे.
संध्याकाळी
आता नाही.
ए चला
लागा चाललो मी लागा.
ए,
ए बस ए भाऊ,
ए बस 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 बस.
संध्याकाळी आहे म्हणले की.
आता पाहिजे.
संध्याकाळी संध्याकाळी हा संध्याकाळी तर संध्याकाळी हा संध्याकाळी तर
संध्याकाळी आहे ना, संध्याकाळी आहे ना.
बर संध्याकाळी.
संध्याकाळी
बाय संध्याकाळी फिक्स असा
ए,
मारू घेऊ चल.
पाहिजे.
आता गाणी म्हणायला लागते ती पण.
गाणं
गाणं
आता मला मूड आला गाणी म्हणायची आता.
आर
अरे
आम्हाला गाणं म्हणता नाही.
मग
गाणे असतात काय?
भेंड्या भेंड्या.
बर बर, चिक्या बाय म्हणतो म्हणून खेळायचं भेंड्या.
हा.
चिक्या बाय जाऊन नाराज होऊ नका चिक्या बाय. चला.
सारे ग म प द नि आ अ आलं अ अ.
आ आ आ आ. आंबा येडू दोघी बहिणी ग पदर वारण जाय, माथ्यानं मारलाय दणका ग पाणी जुळजुळ वाय.
बहिणी गे पदर
आंबा येडू दोघी बहिणी ग पदर वारण जाय, माथ्यानं मारलाय दणका ग पाणी जुळजुळ वाय.
ग पाणी जुळ जुळ वाय.
आंबा येडू दोघी बहिणी ग पदर वारण जाय, माथ्यानं I I I I I E E E
अ अ या या
या या
आ य य य
या या राऊजी
रंग
बसा भाऊजी.
बस भाऊजी
रंग रंग
या राऊजी तुम्ही बसा
या रावजी
बसला भाऊ.
भाऊजी, कशी मी राखू तुमचे मरजी.
कसे मी राखो तुमची मर्जी.
बसा भाऊजी,
बस भाऊजी.
बसा भाऊजी.
बस भाऊजी.
हे ई वरनं गाणं म्हणा लागतं.
ई वरनं गाणं
येवर येवर.
ए ए ई वरनं लवकर.
ई वरनं मानकी मानकी.
अरे म्हण की लवकर.
मग
अरे मानकी लागा.
लवकर अरे म्हणजे लवकर.
ए म्हणतो की लागा थांबा लागा.
ए म्हणते थांबा लागा म्हणते.
ती म्हणा लागले बाय.
दाताला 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 कोंबडा कापिला, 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 कोंबडा कापिला. ए, bye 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 bye. ए, अंगात आला, अंगात आला. ए, bye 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 bye. ए, bye bye bye. ए, बाय बाय बाय. ए, आई राधा उदे उदे
ए काय झालंय सगळ्या?
आई राधा उदे उदे.
ए उदे.
ए सगळे बाबा,
ए हे जागेवर बसे अंगात खेळली अजून.
अरे नाचायचंय मला,
चिक्या बाय, पार्टी पाहिजे, पार्टी पाहिजे,
बसे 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 पार्टी
नाचायचंय मला.
ए भाईकडे भाईकडे उठ उठ उठ.
party party birthday party birthday party
ए पण
party पाहिजे. Birthday boy birthday boy boy party पाहिजे.
party आहे म्हणजे party आहे ना आपल्याकडं.
काय पार्टी आहे?
आपण कधी बोललो खोटं सर.
कोण बाबा बोलते?
नाही नाही
कधीच नाही, कधीच नाही.
संध्याकाळी म्हणल्यावर लय मोठी नियोजन आपलं.
संध्याकाळी
ए बरं पाहिजे का पार्टी?
बिर्याणी पाहिजे अशी मटणाची नाही का असं.
अरे कोंबडा पाहिजे कोंबडा.
असा कापून खातो ना त्याला.
मलाच का
ए यार कोंबड्याला कापून खातो म्हणतो मी.
चिक्या बाय, चिक्या बायला कापतो काय?
बाय कोंबड्याला कापून खातो म्हणतो तुला.
बरं मला पण दे पार्टी. बरं मला पण दे पार्टी.
पण चिक्या बाय पैसे आहेत का तुझ्याकडे?
पैसे पैसे काय करता? पैसे आपल्याकडे किती आहेत माहिती? मोकार पैसे. सकाळ त्यांना खिशात बंडल घेऊन येतोय. बंडल बंडल
बघू बरं, बघू बघू.
जाऊ नाही रे
कोणाला सांगायचं नाही.
हे सांगत नाही, चल
बाय.
लय पैसा आहे भाई
चल सांगत
ए
लागा.
सांगत नाही.
अरे पैसे पैसे माझे,
अरे चप्पल
ए
पैसे
आईला माझी चप्पल तुटली भावंडो.
किती रुपये आहेत बघू तर. आईला 10 रुपये आहेत लागा. हे बुरताय लागा.
बघ, माझ्याकडे दोन चॉकलेट आहे. माझ्याकडे दोन चॉकलेट आहे. देतच नाही तुला. बघ, मला चॉकलेट आहे. मला चॉकलेट आहे.
बघू बघू बघू.
नाही.
बघू बघू कसला बघू बघू.
चॉकलेट आहे. नाही. नाही.
अहो चांगला आहे की, बघू बघू. अभय धर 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 अशी धर. या ना इकडे, हा ना इकडे चॉकलेट. हा हे धर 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 धर. काय पोरं काय आज मला चॉकलेट घेऊ देत नाही काय की बाबा काही. काय मला तर भुका लागल्या त्या. हे आण इकडे चॉकलेट, आण इकडे आण.
हा हर जत्रा.
लय चांगलं काम चालू आहे.
हो खो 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 खो.
अरे मंगला आजी, असलं तू गावची सरपंच असून असलं काम करते का? हा.
आता जी करेल ती चिक्या बाय करणार. आता सगळं करणार ना.
अरे मला कळलंय म्हणल्यावर आता मी गावात उठवणार आता.
हे असं काय करू नका, माझी गावात इज्जत लय आहे. तुम्हाला काय मागल तुम्ही देते, पण माझी इज्जत घालू नका.
हे चिक्या बाय काय मागल ती?
अरे चिक्या बाय का मागल ती? हा,
मला ऐकू आलं नाही, मला ऐकू येत नाही म्हणता तुम्ही असं.
येते की राव.
येतंय आमचे एक काम करायला लागल, करायला लागल.
बर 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 बर, तुम्हाला देते बर का मी, पण काय गावात सांगू नका. काय पाहिजे ती देते, पण गावात सांगू नका बाळानो, प्लीज.
ए लागेल. हा हा,
ही चिक्याबाईची माणसं आहेत, माझ्या सांगण्याच्या पुढे कुठे जात नाही. मी एकदा म्हणलं ना सांगू नका, सांगत नाही.
जातच नाही पुढे.
सांगता का?
नाही सांगत, चल.
हे चिकू बाई तर ऐकलं म्हणल्यावर आम्ही कुणाला सांगतच ना.
नाही सांगत, संपला विषय. सांगतच नाही.
काय करावं आता, कस काय नाही, आता पोरवाला काय तर करून दिलं पाहिजे. अरे तो सायकल आहे आता ही डाव करते आता ह्याच्यावर 1-2 हजाराचा माल आहे. आता ही सायकल घेते आणि त्या पोरवाला विकून पैसे देते. सायकल घेते जाते आता पळत. उचलते सायकल, मला उचलाई कर ग बाई. चल तुझं काम करते आता, पोरवाला सायकल देते आता. चल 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 लवकर चल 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 चल.
ए जेवा चला लवकर, जेवा चला.
ए चला चला ए चला रे चला.
लवकर.
दमन ठेवू, दमन ठेवू. अरे आपल्या गाडीत लागते.
चला जेवा जेवा चला चला चला
चला
चला चला चला.
सगळ्याला वाट काय कमी पडू देऊ नको.
जैसा लांबोटी चिवड़ा है ना, वैसा ही हमारे चिका भाई का रास्ता है. फुल फेमस है. कोई भी आओ, कोई भी लेके जाओ. हमारा फुल है भाई.
बाय बड्डे कसं झाला रात्री?
विषय का
काय
काय जेवण झालं?
सापडलो आपण.
ए, पा.